आज या शरद कृषी महोत्सवचं सहावं वर्ष आहे आणि आदरणीय साहेबांनी त्यांच्या प्रेरणेतून आम्ही युवकांनी सुरू केलेला हा शरद कृषी महोत्सव प्रत्येक वर्षी एक वेगवेगळ्या गोष्टी शेती शेतीमध्ये ही आधुनिकतेची जोड मिळावी आणि शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान अवगत व्हावं हा प्रयत्न करत आम्ही हा शरद कृषी महोत्सव या ठिकाणी घेत असतो. या कृषी महोत्सवच्या साठी आज आमच्या सगळ्या टीमला ह्या गोष्टीचा आनंद आहे की आज ज्यांनी केव्हीकेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्यासाठी कृषी हे खरं म्हटलं तर एक माइलस्टोन आहे की खरं कृषी महोत्सव कसा असावा आणि ते लाईव्ह डेमो बघण्यासाठी अगदी बारामतीला ज्या वेळेला कुठल्याही अगदी देशाच्या पंतप्रधानांनी जरी व्हिजिट केली तरी केव्हीकेला जाऊन आल्याशिवाय खऱ्या अर्थाने शेतीसाठी काय काम केलं जातं हे आपल्याला त्याचा प्रत्यय येऊ शकत नाही. फार कमी लोकांना याची माहिती आहे की या देशामध्ये ड्रीप इरिगेशनची सुरुवात माननीय आप्पासाहेब पवारांनी त्या ठिकाणी केली होती, बरोबर ना दादा? आणि पहिलं ड्रीप इरिगेशन ची संकल्पना या देशामध्ये त्यांनी आणली आणि आज हे तंत्रज्ञान जसं बदलत चाललेलं आहे त्या पद्धतीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर हे शेतीमध्ये आज राजेंद्र दादांच्या माध्यमातून आपण या कृषी क्षेत्रामध्ये होताना पाहिलं. या कृषीमध्ये आपण याची माहिती घेतलेली आहे आणि या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपल्याला शेतकऱ्यांना जो फायदा होतोय आणि खर्च कमी होऊन उत्पन्न वाढलं तर निश्चितपणे शेतकऱ्यांना शेती ही किफायतशीर होणार आहे याचा प्रत्यय आपल्याला या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून मिळतंय.
म्हणजे शिकत असताना अमेरिकेला मी जेव्हा चार वर्ष होतो तेव्हा मिनेसोटामध्ये मला त्यांनी, आम्ही शेतकऱ्याकडे मी जास्ती राहिलो होतो कारण ते जास्ती वर्क अँड स्टडी होतो. सतत कष्ट करणं हे आमच्या घराण्याला घराण्याची एक सवय. तर त्यावेळी मी त्या शेतकऱ्याला म्हटलं की मला इथले काउंटी एजंट म्हणजे आपल्याकडे जसे मला असं वाटतं ॲग्रिकल्चर ऑफिसर असतात तसं की इथं काही ते बघायचंय. मग त्यांनी एका रविवारी मला सांगितले की या या गावात एक एक पन्नास साठ किलोमीटरवर एक गाव होतं आणि तिथं प्रदर्शन आहे, तिथं जाऊन बघ.
आणि तिथं मी गेलो होतो, तर तिथं एक शंभर एकरावर त्या फार्मवर लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन होतं. लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन म्हणजे काय, मका, तिथे जास्ती करून मका आणि सोयाबीन हे पीक जास्ती घेतलं जायचं मिनेसोटामध्ये, अमेरिके, नॉर्थ अमेरिकेमध्ये. आणि मग तिथं त्यांनी काय केलं होतं, सगळ्या व्हरायटी, कारण नेहमी प्रचलित व्हरायटी होत्या त्या लावल्या होत्या. त्यानंतर या एक दोन वर्षात येणाऱ्या व्हरायटी, सायपनमध्ये पुढं कुठल्या व्हरायटी असतील किंवा त्याचं संशोधन चालले त्या व्हरायटी लावल्या होत्या. आणि शेतकरी साध्या अक्षरशः ट्रेलर असा होता, ट्रेलरवर गवताचे गट्टे होते, त्यावर बसायचे आणि जिथं पाहिजे तिथं उतरायचे. त्यांना वाटलं बा ही अमुक अमुक सोयाबीनची व्हरायटी चांगली दिसते, मग ती व्हरायटी बघून मग ते ठरवायचे. आणि मग त्यांना विचारायचे, तो माणूस तिथं समोर असायचा त्या कंपनीचा, मग ह्याला शेंगा किती लागल्या, त्याचा तो नाण्याचा साईज तो किती मोठा आहे, तो विकला जाईल का, त्याचा रंग कसा आहे, त्याला औषधं कुठली लागतात, त्याची उंची किती, पीक किती, यील्ड किती, हे सगळं तिथं समजून घ्यायचे. आणि पुढच्या वर्षी मात्र काय प्लॅनिंग करायचं ते आधीच्या वर्षी प्लॅनिंग करतात. आणि नेमकंच हे महत्वाचं आहे, कारण आपल्याकडे बऱ्याच वेळा आपल्या शेतकरी फिरत असतात तिकडून तिकडं, तिकडून इकडं, आणि मग ते सांगतात ह्याला दोन लाख झाले, त्याला एक झाले, त्याला चार लाख झाले. अरे म्हणजे त्याला झाले, पण ते तुम्हाला होणार आहेत का? हे म्हणजे असं कुणाला तरी विचारायचं आणि मग ती व्हरायटी करायची. म्हणजे आता गेल्या वर्षी एक तीन वर्षापूर्वी, तीन का चार वर्षापूर्वी एक टॅमॅटोची व्हरायटी होती, आम्ही ती खरीपमध्ये लावली होती आणि अतिशय चांगली आली ती. आणि शेतकऱ्यांनी नेमकी रब्बीमध्ये नेऊन लावली त्यांनी, मोठं नारायणगाव भागातली सगळी फेल गेली, त्यांना रोग आला. आणि ते शेतकरी कृषी विभागाच्या मागे लागले की हे बॅन करा आणि त्याला बंदी आणा. वास्तविक ती अतिशय चांगली व्हरायटी होती, पण ती खरीपमध्ये येत होती. म्हणजे हे सुद्धा शेतकऱ्यांनी पाहिलं पाहिजे. आणि यासाठी म्हणून डेमो लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनची संकल्पना आम्ही गेले दहा वर्षापासून आम्ही सुरू केलेली आहे. आणि बारामती जे कृषी प्रदर्शन जे आहे ते लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आहे. म्हणजे जी कुठले नुसतं आम्ही बी विक्रीला ठेवत नाही, स्टॉल तर असतातच, स्टॉल शिवाय पर्याय नसतो, कारण काही शेतकऱ्यांना स्टॉल पण बघायचे असतात, तिथं विक्री काय चालली तेही बघायचं असतं, किंवा प्राण्यांचा सुद्धा प्राण्यांचा सुद्धा शो त्यांना पाहिजे असतो. कारण शेवट शेतकऱ्यांचा प्राण्यांशी जे पशुपक्ष्यांचा जो संबंध आहे तो फार पूर्वीपासून तर अजूनही त्यांना ती आवड असते. पण ही लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आहे ते हे बघितल्यानंतर त्यांना कळतं की पुढच्या वर्षी कुठलं पीक घ्यायचं, कशा प्रकारे. समजा टॅमॅटो असेल तर हा टॅमॅटो चालेल का, हा गोल आहे का, लांबट आहे का, एका वेळी सगळा पिकतो का, किंवा बाजारात चालणार आहे का, स्किन कशी, या सगळ्या गोष्टीचा माहिती घेऊन पुढच्या वर्षी त्यांनी प्लॅनिंग करावं. कारण बऱ्याच वेळा शेतकरी दुसऱ्याचं बघून करतात आणि तो बुडतो. हे होऊ नये म्हणून आम्ही लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनची संकल्पना सुरू केलेली. गेले दहा वर्ष खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आणि यंदाच्या वर्षी मात्र जो प्रतिसाद मिळाला तो प्रचंड होता. म्हणजे अडीच लाख लोक येऊन गेले. हे अडीच लाख म्हणजे असं झुंडीच्या झुंडीने आल्यासारखे इकडून येते झुंड, तिकडे जातील, तिकडून निघतील, त्यामधून निघतील आणि यांना पार्किंगला सुद्धा जागा पुरत नाही. बिचारे इतक्या लांबनं चालत येतात की त्या ह्याच्या गेट पर्यंत येईपर्यंत ते निम्मे दमलेले असतात. तिथनं पुढं आत आणि पुढच्या वेळी आत फिरताना आणखीन दमतात. त्यामुळे किती ज्ञान घेतात मला माहित नाही, परंतु एक माझ्या लक्षात आलं की यावेळी विदर्भ फार अगदी नांदेड पासून विदर्भ, मराठवाडा ह्या भागातले खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी होते, तरुण मुलं होती. पण थोडं मला वाईट वाटतं काही वेळा की त्यांना तिथं शेतीत काही मिळत नाहीये, त्यांना काही ते करायचं आहे पण त्यांना बघायला मिळत नाही. त्यामुळे त्यांची जी धडपड आहे की जे मराठवाड्यातली आणि विदर्भातल्या तरुणांची, तर त्यासाठी ते बऱ्याच वेळा गाड्या करून रात्री यायचे, शेकोटी करत बसायचे, तिथंच कॅनॉलवर आंघोळ करायचे आणि सकाळी, त्यामुळे आम्ही जे नऊ दहाला सुरू करायचं प्रदर्शन ते आठला सुरू केलं, साडेसातलाच रांग लावून आत शिरायचे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ह्या शेतकऱ्यांच्या मुलांना काहीतरी त्यांना पाहिजे, समोर बघायचंय, करायचंय आणि धडपडायचंय, कारण त्यांना शेती अशी डायरेक्ट परवडत नाही. परवडण्यासाठी म्हणून त्यांना हे नवीन नवीन टेक्नॉलॉजी शिकायची. तिथं अनेक अनेक जणांनी आम्हाला मदत केलेली. तिथंच आपले कदम माझ्यासमोर बसलेले आहेत गिरवीचे, त्यांनी सुद्धा अतिशय कड कष्ट म्हणजे खडतर आयुष्य त्यांनी लहानपण घालवलेले, तरुणपणात सुद्धा प्रचंड कष्ट केले आणि आज सुद्धा म्हणजे कोविडमध्ये मी त्यांच्याकडे गेलो होतो तर बाहेर एका बाजूला शेतकरी म्हणत असतो मला शेती परवडत नाही, दुसऱ्या बाजूला यांच्याकडे जर गेल्यानंतर आठ आठ नऊ नऊ लाख रुपये ते मिळवतात. म्हणजे मलाच बऱ्याच वेळा कन्फ्युजन होतं की शेतकऱ्याचं नक्की काय आहे. आणि असं काही नाही की बाबा ते कुठं राजकारणात आहे, कुठं काय, त्यांना काय असं असेल तसं असेल, त्यांना फक्त त्या शेतीवर ते अवलंबून आहेत. फक्त शेती आता पूर्वीसारखी सरळ साध्या दोपट मार्गाने करून चालणार नाहीये. आणि खरंच आहे, मी अजितदादांना आणि कृषी मंत्र्यांना पण सांगितलं की बाबा बाकीच्या काही संस्था आहेत पण सगळ्यात जास्त जे आता पण ऊसाच्या चांगल्या व्हरायटी काढल्या तर पाडेगावने काढलेल्या आहेत. कुठलीही व्हरायटी बघा, जी पॉप्युलर व्हरायटी ती पाडेगावने काढलेली. म्हणून मला नेहमी वाटतं की मी त्यांना म्हणालो, पवार साहेब जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा खूप उशीर झाला होता, आता पाडेगावला पाच पन्नास कोटी रुपये देऊन तिथं डेव्हलपमेंटसाठी ह्या सगळ्या मदत झाली पाहिजे. मागच्या ज्या मागच्या दोन तीन वर्षापूर्वी तिथं पाणी कमी पडलं होतं तर त्यांच्या व्हरायटी त्यांना जगवायला अत्यंत अडचण आली. पण त्यातली आता जी यांनी सांगितली पंधरा झिरो झिरो सहा ही व्हरायटी मी सायपन मधली व्हरायटी मी नेली होती आणि त्याच्या ट्रायल घेतल्या होत्या, शेवट त्यांना तिथून ती व्हरायटी परत आणावं लागली. म्हणजे अशा काही गोष्टी होतात. त्या पाडेगाव सारखं खूप विश्वास असलेलं ठिकाण आहे, तिथं तर हे ठेवलंच पाहिजे. परंतु त्याचबरोबर ही ए I technology श्रीमंतांचं काम आहे असं समजू नका.
सुरुवातीच्या काळात मोबाईल जेव्हा आला तेव्हा मोबाईल सुद्धा श्रीमंताचंच काम होतं. आज खुरपणी करणाऱ्या महिलेजवळ सुद्धा मोबाईल शिवाय जमत नाही. प्रत्येकाजवळ मोबाईल आहेत आणि मोबाईल ही टेक्नॉलॉजी आता काय फार मोठी आता सहज राहिलेली आणि त्याच्याशिवाय आपल्याला जमत नाही. लहान मुलं सुद्धा जन्मलेली चूक का बरोबर हा भाग सोडून द्या, त्याच्याशिवाय जेवत नाही, त्याच्याशिवाय राहत नाही, त्याच्याशिवाय ती मुलांना आईला स्वयंपाक पण करता येत नाही. पण ए I टेक्नॉलॉजी शिवाय आता भविष्य चालणार नाही. जग सगळं पुढे चाललेलं आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टीत ए I technology येणारच आहे आणि त्याला फार वेळ लागणार नाही. सगळ्यात पुढे हा चायना राहणार आहे. असं म्हटलं जातं की जे दोन देश आहेत त्यात सगळ्या जगात चायना आणि युएस हे दोन देश जास्ती पुढे जातील आणि बाकीचे जे देश आहेत ते तेवढे म्हणजे तेवढे ते टिकणार नाहीत या सगळ्या गोष्टीत. त्यामुळे चायना कधी कॅप्चर करायला माहित नाही. कदाचित अजूनही स्वस्त टेक्नॉलॉजी ते काढतील. ए I technology आज जरी महाग असली तरी आपण प्रतापराव पवार आणि जे सर्वजण आमचे सहकारी आहेत त्यांनी काही कंपन्यांना विनंती करून त्यांनी काही फंड तयार करून शेतकऱ्यांना ते कमी खर्चात कसं देता येईल हे त्यांनी पाहिलं. आणि एक हजार शेतकऱ्यांना आपण म्हणजे दोन दोन एकरात दर एकरी पाच हजार रुपये होतात, तर ते दोन दोन एकरात ते अडीच एकरात ते सर्व इक्विपमेंट लावायचे आणि तेवढीच हे देऊन फक्त शेतकऱ्यांनी तेवढेच पैसे भरायचे, तर ऊसाचं उत्पन्न दुपटीने वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि याचबरोबर खर्च निम्म्याने कमी होतील, पाणी निम्म्याने कमी लागेल, खतं निम्म्याने कमी लागतील. परंतु ह्याच्यावर अजूनही संशोधन झालं पाहिजे, कारण आम्हाला अजून एक माहित नाही, कारण हा जसं डॉक्टर सावंत यांनी सांगितले कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, पण त्याला मेंदू नाहीये, पण त्याला मेंदूची सगळी माहिती डेटामध्ये द्यायची, म्हणजे त्या ऊसाचं काय काय झालं हे मागच्या अनुभवावरनं ते तुम्हाला फीड करावं लागतं, त्याच्यावर ते चालतं. म्हणजे आता मायक्रोसॉफ्ट आहे, परत युएस युनिव्हर्सिटी आहे आणि आपल्या इथलं सुद्धा असं एकत्रित ते काम चाललेलं आहे. आणि पुढच्या काही वर्षात हे खूप मोठ्या, मला वाटतं आता सुद्धा अजितदादांनी ह्या अर्थसंकल्पमध्ये ए आय टेक्नॉलॉजीसाठी मोठ्या प्रमाणात फंड ते शेतकऱ्यांसाठी देणार आहेत. म्हणजे आता अर्थसंकल्पमध्ये ते सांगतील आपल्याला. त्यामुळे आपल्याला या गोष्टी सहज घेऊन चालणार नाही, त्या स्वीकाराव्या लागतील. आधी श्रीमंताचं काम राहणार नाहीये. अगदी सुरुवातीला जेव्हा आप्पासाहेबांनी, माझ्या वडिलांनी आणि मणिबाई देसाईंनी यांनी म्हणून क्रॉसबीड गाई आणल्या होत्या, आणि ही गोष्ट मला आठवते की सत्तर बहात्तरची गोष्ट होती, तेव्हा शेतकरी म्हणायचे ही गाय काय वीस लिटर दूध देते का, पाणी तरी पिते का वीस लिटर, आणि हे काय आमचं काम आहे का, हे फक्त श्रीमंताचं काम आहे. हो, श्रीमंताचं काम सुरुवातीला श्रीमंत शेतकऱ्यांनीच घेतली. आता ती गाय मजुराच्या दारात जास्ती, ही टेक्नॉलॉजी जाते. आज जरी श्रीमंत श्रीमंत म्हणून ते चालत नाहीये, आपल्याला शेतीत जगायचं असेल ही टेक्नॉलॉजी आपल्याला घ्यावीच लागेल आणि त्याला AI टेक्नॉलॉजी शिवाय पर्याय नाही. म्हणजे अगदी तुरीपासून सगळ्यापासून सगळ्या पिकांना ही AI टेक्नॉलॉजी चालेल. कांद्याला सुद्धा ही चालू शकते आणि ही थोड्याच वर्षात हे आपल्याला इथं दिसेल.